तुम्ही बोललात की हे सगळ्या शेळ्या तुम्ही बार्शीवरून विकत आणल्या, तर जर बार्शीमध्ये तुम्ही आधी आधी कुणाला तरी कॉन्टॅक्ट केला असेल ना तिथे की बाबा <clears throat> मला विकत घ्यायच्या आहेत, किंवा कुणाच्या तरी रेफरन्सने तिथे गेला असाल, तर तुम्हाला तिथे कसं काय वाटलं म्हणजे विकत घेताना?
येस, बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. काय की त्या बार्शी भागामध्ये बरीच लोक असे आहेत की ते शेळ्या घे घेण्या देण्याचा व्यापार करतात.
हां. अच्छा.
त्यांचे व्यवहार सगळे तसेच असतात की कुठल्या कस्टमरला शेळ्या पाहिजे असतील तर त्यांना त्या त्यांची नावं सुचवलं जातात तिकडून, किंवा कोणाला घ्यायचं तर बुवा असं बार्शीमध्ये मिळतात, बार्शीला कुठं मिळतात, मग दोन चार जणांचे त्यांचे कॉन्टॅक्ट आहेत, मग त्यांना आपण कॉन्टॅक्ट केलं ते आपल्याला विचारतात की तुम्ही शेळ्याला तुम्हाला कधी पाहिजेत, कधी घ्यायला येणार आहे काय, मग आपल्याला ती बार्गेनिंग करतात रेटची.
हम्म. हम्म. बर. बर. हम्म. बरोबर.
मग ते आपण काय करायचं, त्यांना सांगायचं की बाबा मी चार तारखेला येतो, पाच तारखेला येतो. मग ते आपण काय करतो, चार पाच तारखेला जर त्यांच्याकडे आपण घ्यायला गेलो, मग जायचं आपण पाच तारखेला गेलो, ते काय करतात तीन चार वेळा आपल्याकडे कन्फर्म करतात की नक्की तुम्ही येणार आहात का, तुम्हाला काय अडचण आहे का.
हम्म. हां. हां.
तर मग आपण सांगितलं का नाही आपण तीन तारखेला येतोय म्हणून. मग ते काय करतात की एक तारखेच्या आसपासच ते चालू करतात, बाकीच्या जवळपासच्या शेतकऱ्यांच्या शेळ्या कलेक्ट करतात ते.
म्हणजे हां. कलेक्ट करतात.
ॲक्च्युअल त्यांच्याकडं बंदिस्त गोटे नाही आहेत.
नाही आहेत बार्शी साईड.
सर्वात सर्वात मोठा म्हणजे लॉस आहे की त्यांच्याकडे बंदिस्त गोटे नाहीत. ते ॲक्च्युअल सांगतात की माझा बंदिस्त गोटा आहे, अजिबात बंदिस्त गोटे नाहीत. ते लोक काय करतात व्यापारी लोक हे की बाजारातनं विकत घेतात किंवा शेतकऱ्याकडनं विकत आणतात.
बाजारातनं घेऊन येतात.
बरोबर बरोबर.
हां, आणि ते ते काय करतात आपली डेट फिक्स करतात, त्या दिवशी आणतात. त्या शेळ्यांना त्यांच्याकडे ते गहू पोट फुगायसाठी गहू वगैरे मका वगैरे हे ती भरपूर खाण्यात
हां.
आणि हरभऱ्याचं ते धान्य हे करतात,
येते त्या दिवशी.
हम्म.
पीठ घालतात, म्हणजे त्यांचं बरोबर पोट
पोट वेट वेट वाढलं पाहिजे हिशोबाने.
वेट होऊन जातो. हां. आणि आपल्याला तिथे नगावर नाही भेटत, तिथं बार्शीला जाऊन पण आपल्याला वेटवरतीच घ्यायचं आहे.
नाही वेटवर देत ते, वेटवर देते, हां वेटवर देतात,
मग शेवटी कॅल्क्युलेशन तिथेच येते.
हां तेच ना. मग वेटवर असल्यामुळे ते काय करतात त्यांना खाद्य भरपूर देतात.
मग आपण हां. हम्म.
मग ते ॲक्च्युअली एक दोन दिवसामध्ये त्याचं एक दोन तीन किलो वजन वाढतं, इझी वाढतं, पाणी भरपूर पाजतात, खायला भरपूर देतात.
दोन तीन किलो वजन ऑटोमॅटिक.
मग ते असं होतं की मग शेळ्यामुळे असा लॉस होतो की आपण शेळ्या जरी विकत घेतल्या तिथं वेटवर घेतो, गाडीमध्ये टाकतो, मग त्यांनी काय केलं असतं की त्यांना ह्याच्या आधी कधी खायला इतकं मिळालं नसतं आणि दोन दिवसामध्ये एवढं खायला मिळालं असतं की ते भरपूर खाऊन घेतात.
बरोबर. बरोबर.
मग वाटेमध्ये कसं होतं की ट्रॅव्हलिंगमध्ये त्यांना त्रास होतो त्या गोष्टीचा, ज जर्क वगैरे बसतात, गाभण शेळ्या असतात, शिवाय काही शेळ्या मग बंदिस्त गोट्याला शेळ्या नसल्यामुळे ते काय करतात दोन दिवसापुरतं आणलेल्या असतात, मारामारी करतात.
हां. हम्म. हम्म. हम्म.
मग येताना ह्याच्या पोटात मार, त्याच्या पोटात मार, मग त्याच्यामध्ये काय होतं, गाभण्याचं प्रमाण जास्त वाढतं.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे झालं माझ्याकडचा तो किस्सा आहे की मला तो म्हणजे मी तो खूप मोठा सहन केलेला आहे, माझ्याकडे खूप मोठा अनुभव येतो की इथून पुढे जर कुठल्या माझ्या म्हणजे फार्म बांधवाला ज्याला कोणाला शेळ्या जर हव्या असतील, शेळ्या जर कोणाला घ्यायच्याच असतील तर त्यांनी कृपया म्हणजे त्यांनी दहा वेळा विचार करून थोडं महाग लागलं तर चालेल, पण बंदिस्त गोट्यावरच्या शेळ्या घ्याव्यात त्यांनी.
ओके. अनुभव. ओके. हम्म. ओके. बंदिस्त गोठ्यावरच्या घ्याव्या आणि जितकं होईल तितकं आपल्या जवळच्या, हां, माहितीतल्या माहितीतल्या गोठ्यामधूनच घ्यावं, कारण आपल्याला तिथं कसं आपण सतत येत जात राहतो आणि तिथं काय आपण अजून काय विचार असेल तर त्याच्याकडे लगेच जाऊ शकतो.
जवळच्या असला चांगलाच, म्हणजे माहितीला गोटा असेल तर अतिउत्तमच, माहिती व्यवस्थित. आणि कसं होतं की बंदिस्त गोट्यावरच्या शेळ्या घेण्याचा पाठीमागचा उद्देश हाच, त्याची प्रॉपर ट्रीटमेंट झालेली असते, त्यांचं
त्यांचं लसीकरण झालेलं
लसीकरण झालेलं असतं.
हां लसीकरण वगैरे सगळं प्रॉपर झालं असतं.
हे आपण जे बार्शीला जाऊन ते मार्केटमधून घेऊन तिथून लसीकरण नसतं,
हां नसतंच आहे ना, ते दहा ठिकाणच्या गोळा करतात, कोण त्याला लागलं, शेतकरी लोक कोण लागले ट्रीटमेंट त्याची करायला, लसीकरण होत नाही प्रॉपर, कुठलंच काय नसतंय, म्हणजे वेट किती आहे माहीत नसतं, ते सगळं विकलं ते नागावे घेतात आणि आपल्याला वेटवर देतात.
वेटवरती देतात. मला अजून एक असं माहीत पडलं की जेव्हा आपण बार्शीवरून इकडे आणलं तेव्हा आपल्या शेडवरती आल्यानंतर आपल्याला यांना ल- लसीकरण करावं लागलं, त्याच्यामुळे बराच त्रास झाला
आता तो कसं झाला माहिती आहे का की आपल्या आता त्यांनी त्यांनी ट्रीटमेंट दिलेलं नसते हे आपल्याला माहिती असते, किंवा ते म्हणतात बी की तुम्ही नेल्यानंतर तुमचे तुम्ही प्रॉपर लसीकरण करून घ्या वगैरे असं सांगतात ते, हां बोलतात ते.
असं बोलतात. पण ते असं बोलले असतात ना की बाबा आम्ही पीपीआर ची लस दिली आहे, नाही सांगत हो.
नाही नाही ते काय सांगत नाहीत. त्यांचं एकच काम आहे फक्त की शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या गोळा करून आणणे आणि ह्या बंदिस्त गोटेवाल्यांच्या माती मारणे, एवढंच काम आहे त्यांच्याकडं, दुसरं काय नाही.
आणि कसं घेणाऱ्याला माहिती नसतं की ह्याला लसीकरण झालंय का नाही.
हां, झालंय की नाही झालंय, बरोबर.
मग ते काय होतं की मग ते तसे आपण आणले तर आणल्यानंतर कसं असतं की त्यांना ट्रॅव्हलिंगचा एक चार पाच दिवस स्ट्रेस असतोय.
हम्म.
त्या स्ट्रेसमध्ये तर आपण डॉक्टरांना लगेच आणलं होतं, डॉक्टरांना सांगितलं लसीकरण वगैरे प्रॉपर आपल्याला पहिल्यापासून परत ट्रीटमेंट चालू करायचं सगळी. तर डॉक्टर काय म्हटले की बाबा मग आता कसं असतं की ह्यांना ट्रॅव्हलिंगचा त्रास झालेला आत्ता. त्यानंतर आणल्या आणल्या मग दोन तीन शेळ्या तर माझ्या दोन तीन दिवसामध्ये गाबडल्या.
अच्छा.
हां ते त्याचं कारण असं की गाडीमध्ये ते एकमेकाला मारायच्या असं व्हायचं ना सगळं, त्यामुळे मग तो त्रास झाला परत मला.
हम्म. हम्म, हम्म.
मग डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर काय म्हणले की आपल्याला चार पाच दिवस तर काय करता येत नाही त्याला, चार पाच दिवसानंतर आपण काय करू मग लसीकरण प्रॉपरली चालू करूया हळूहळू.
बर.
त्या दरम्यानच्या काळामध्ये मग कसं झालं की ह्या शेळ्या बऱ्याच ठिकाणाहून गोळा केलेल्या होत्या, म्हणजे कुठल्या शेळीला कुठला रो रोग आहे, कुठला आजार आहे, कुठलं बाकीचं काय हे काहीच माहीत नसतं आपल्याला. मग ज्यावेळेस ह्या सगळ्या शेळ्या एकत्र आल्या आपल्याकडं त्यावेळेस मग कायला सर्दी हो, कायला निमोनिया हो, काय खाय चाराच खायनात, म्हणजे असा बराच बराच प्रॉब्लेम झाला माझ्या इथं.
अच्छा,
मग त्यानंतर मग ज्यावेळेस त्याला पाच सहा दिवसानंतर लसीकरण करायला चालू केलं, पण तोपर्यंत काय झालं की कायला निमोनिया झाला, डायरिया झाला, मग त्या प्रकरणामध्ये माझं थोडंफार नुकसान त्याच्यामध्ये झालं आहे. त्यासाठी हे नुकसान होऊ नये याच्यासाठी शेळ्या घेताना बंदिस्त गोट्यामधनं शेळ्या घेण्याला चांगलं, भले दहा पाच रुपये महाग लागले चालेल, पण बंदिस्त गोट्यामधनं शेळ्या घेतलेल्या कधीही चांगल्या, कधीही चांगल्या.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, हा जो आज आपण व्हिडिओ बघितला हा अनिरुद्ध सरांचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. त्यांना हा अनुभव आला जेव्हा त्यांनी शेळ्या विकत आणल्या. असं सगळ्यांसोबतच होईल असं काही नाही, पण आपल्याबरोबर जो एक्सपिरियन्स झाला तो सरांनी शेअर केलाय. कोणी ह्याला पर्सनली घेऊ नका. आम्ही जस्ट एवढंच शेअर केलं की सरांना काय प्रॉब्लेम झाले आणि आपल्या मित्रांना पुढे ते होऊ नये त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.